अ, मी दिगंबर हरिभाऊ कोते, राहणार शिर्डी. मी माहिती अधिकार कार्यकर्ता व सामाजिक कार्यकर्ता आहे. अ, आम्ही पूर्वी दोन हजार बारामध्ये राहत्याचे सराफ सचिन अशोक माळवे यांच्याकडे अ, सोनं क- करायचो. आमच्या घरच्या महिला अ, तिथे सोनं करायला जायच्या. तर त्यावेळेस अ, आम्ही ज्यावेळेस ते सोनं घेतलं त्यावेळेस अ, त्यांनी सांगितलं की तुम्ही हे सोनं मोडतोय, त्याच्यामध्ये घट धरल्या जाणार नाही आणि तसं त्यांनी पावत्यावर पण तसं लिहून दिलं. तर त्याच्यानंतर आता दोन हजार एकवीस मध्ये मी ते सोनं मोडण्यासाठी त्यांच्याकडे गेलो. त्यांच्याकडे गेलो असता अं, त्यांनी सांगितलं की याच्यात तुम्हाला दहा ग्रॅमला एक ग्रॅम घट येईल. तर मी म्हटलं तुम्ही पावत्यावर तसं लिहून दिलेलं आहे. तर त्यांनी ते अं, माझं कुठलाही ऐकलं नाही आणि तुम्हाला काय करायचं ते करा म्हणे. मग त्यानंतर मी कंझ्युमर कोर्ट अहमदनगर, ग्राहक मंच अहमदनगर त्यांच्या विरोधात तक्रार दाखल केली. तक्रार दाखल केल्यानंतर अं, त्यांनी त्या ते सोनंही नाकारलं, माझं नाही म्हणून पावत्या नाकारल्या आणि मग त्याच्यानंतर न्यायालयाने त्यांचे सही चेक करण्यासाठी सी I D अभिलेख प्रशासक यांच्याकडे सही चेक करण्यासाठी अं, पाठवलेले आहे, तसे आदेश केले आहे, यांची सही आणि वकीलपत्र सही चेक करा म्हणून. तर त्याच्यानंतर त्यांनी एक अं, आत्ता एक मागच्या तार महिन्यामध्ये अं, एक ॲफिडेव्हिट दिलं अं, न्यायालयामध्ये की दिगंबर कोते अं, हे अनेक सोनारांना फसवतात, सोनारांना लुटतात, त्यांना ब्लॅक असे वगैरे वगैरे त्यांनी आरोप केले त्याच्यामध्ये ॲफिडेव्हिट सहित. हा, म्हणून मी त्यांच्या विरोधात राहता पोलीस स्टेशनला अं, एक एन सी दाखल केली आहे आणि अं, राहता न्यायालयात पण अब्रूनुसार दावा दाखल करणार आहे. तर मला अं, सर्वांना हे सांगणं आहे की कु- कुठल्याही दुकानात सोनं घेताना पक्क्या पावत्या घ्या, त्याच्यावर त्याच्यात मोडणे मोडणे घटणे काही नाही असं सगळं लिहून घ्या. बस एवढीच विनंती माझी सगळ्यांना.
नाही, ते सण माहिती ना.
तुम्ही कसं काय म्हणता? तुम्ही काय म्हणे तुम्हाला घटच येणार नाही, याचे एक्स्ट्रा पैसे द्या.
घट म्हणजे वस्तू घेतली तर
नाही, वस्तू नाही, मग आम्हाला मोडायची आहे ना वस्तू, तर कसं कसं मोडायची आहे आम्हाला.
मग पैसे घेते म्हणलं त्यात तोटाय ना मग घटी मग असं आहे. सण नाही माहिती हो.
किती किती घट येईल?
हा, ते एक ग्रॅम घटीन थोडा मग होतं.
एक तोळे मागे एक ग्रॅम घट.
हा,
मग आता हे याच्यात घट नाही तर तुम्ही घडत राहिलं, हे चुकीचं आहे तुमचं.
ते घट आहे ना, वस्तू घेतली मग घट नाही ते असं आहे.
आणि पैसे घेतल्यावर घट आहे.
हा, एक ग्रॅम होतं थोडा मागं, थोड्या मागे ग्रॅम.
किती घट येईल त्याच्यामध्ये? एक किती किती मागं?